अभिषेक झाल्यानंतर आता आरती आरतीनंतर नंतर तीर्थप्रसाद आणि जवळजवळ आमचे सगळे गावातले जे असतं ते दी दत्त जयंती आता भाई साईबाबाच्या देवळात संध्याकाळी तिकडे आमच्या दत्त महाराज देवूळ असं त्या देवळात बसली आणि आता महाप्रसाद झाल्यानंतर संध्याकाळी परत आरती आणि प्रसाद संध्याकाळी आणि सगळ्या बऱ्या वातावरणात आपलो कार्यक्रम पार पडतात सगळे लोक महाप्रसाद महा तुमचा जो असा तो संपूर्ण गावातले लोक मोठ्या प्रमाणात हा दिसतात और... त्याच्या मागची काय परंपरा किंवा असे काय परंपरा म्हणजे अशी हो जो उत्सव जो असा दत्त जयंतीचो जसो वाढदिवस वर्धापण गुरुपौर्णिमा दिवशी महाप्रसाद जातात आणि ते कोणतरी किंवा सार्वजनिक पैसे काढून असं आम्ही तो करतो

खाली <laughs> पार्मिनु <laughs>

आ, तेंज़े तेंज़े आज आम्ही हांगा केरये गावान साईबाबाच्या दर्शनाक गेल्ले आसा आणि हांव हांगासर म्हज्या सगळ्या केरयेच्या भाव भयणांक मेळटा चालू आसा मेळप आणि त्यांच्या कडेन मागता तेंच्यांनी तसोच आमकां बरे तरेन तेंच्यांनी आमकां सपोर्ट करपाक तशें कडेन मागता आज पर्यंत तुम्ही केलेले जी गेल्या पाच वर्सांची कारकीर्द ह्या कॅन्डिडेटाक कशा पद्दतीन लाभदायक जातले खरं म्हटलं न्हू आमची सुरवात जाल्या ती ही ह्या साईबाबांच्या देवस्थानात सुरुवात झाली आम्हाला आज अभिमान दिसत की आज आम्ही त्या दत्त जयंतीच्या निमतान आम्ही त्या उत्सवाक उपस्थित असा आणि सगळ्यात बरे पहिली आणि बरी बाब म्हणजे कशी असा की माझ्या फाटल्यान जे आम्ही सपोर्ट केली आमची उमेदवार जी असा सभापती राधिका उदय पालयेकर आमच्याबरोबर आमच्या बरोबर आणि असं दिसता की ह्या लोकांना सगळ्या ग्रामस्थांना सांगता की माझी जी उरलेली केरेची कामं आी त्यांच्या मार्फत मला पुढे वरप्ची आसा आणि त्या लागून हा आमच्या ह्या सगळ्या केरी केरीवाशियांकुद्धा हा रिक्वेस्ट करता की त्यांच्यानी जी माझी कामं असतात ती पूर्णत्वा वरपात आमची जी ही कॅन्डिडेट असा त्या सपोर्ट करचो कळ मा आणि आज ह्या देवाच्या ह्या आमच्या दत्त जयंतीच्या निमतान त्यांच्यानी आमची ही विनंती मान्य करून आमच्या कॅन्डिडेटा अर्गोच मतांनी विजयी कर अनेक कामं गेल्या पाच वर्षांत तुम्ही केलेली असतात आणि अजूनही कामं तुमची उरलेली फुडे वरपासे खची महत्वाची कामं अशी आजी फुडे सामकी गरज असतात आमकां जी कामं आम्ही आमच्या विजनाप्रमाणे आम्ही घेतलेली ती सगळी कामं महत्वाचीच कामं असली पहिले आमकां खबर असते की खूपसे लोक म्हणतात की जिल्हा पंचायत मेंबरांतकी कामं करतात हे आमका खबरच नसली अशी त्यांची उलाव असतात आमका ह्या वाढारात जे असतात आमच्या पेरी गावात ती खुपशी कामं असतात कोणाचे आमच्या देवस्थानाचे एक हे करडा घालतची असतात आणि केवर्स घालपाचे असतात अशी कामं खूप पेंडींग असतात थोडेसे बारीकशे रस्ते असतात आणि ते आम्ही प्रोपोजल ऑलरेडी आमची ऑफिसांेंडींग हा त्या तुम्ही निवडून दियात हा त्यांच्या बरोबर वतांच्याकडल्यान ती कामं तो घ्याची माझी कित्याक असे जो अनुभव असा तो त्याच्याबरोबर वरांना घेऊन बरोबर आम्ही करपाची खटपट करतो फक्त आमका लोकांची एकच आम आता ह्या टायमार लोकांकडे एकच विनंती करता की ही जी आमची कामं जी आज बोर्डरी ती लोकांनी पूर्णत्व आमका मदत करली आणि आमच्या ज्या उमेदवाराक उमेदवारांच्या भरगत मातांनी निवडून आयची थँक्यू あっ <music>